गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
तरी आपण कितीही महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करत असलो तरी ज्या घटना राज्यामध्ये काही काही घाणघाण घडतायत त्याच्याकरता सुद्धा मला आठवतं की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने ज्यावेळेस आम्ही प्रेरित झालो त्यावेळेस पत्रकारांनी एक फार मोठी झोड त्यांच्यावर उठवली होती आणि त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होतं की महिलांच्या पर्समध्ये लिपस्टिक बरोबर आता मिरचीची पुडी असली पाहिजे, रामपुरी चाकू असला पाहिजे. त्यावेळेस पत्रकारांनी आणि इतर लोकांनी त्याच्यावर फार टीका केली, पण आज तीच वेळ आलेली आहे. आमच्या तरुण मुलींना पण माझी हीच विनंती आहे की स्वसंरक्षणाकरता तू अबला नाही आहेस, तू लढणारी महिला आहेस, अशा पद्धतीने आपल्याला वागण्याची या काळामध्ये गरज आहे.